खरं तर प्रचंड धावपळीमध्ये इथपर्यंत येण्याचं कारण एकच आहे की विचारपीठावर आदरणीय जयंत पाटील साहेब आहेत आणि आम्हाला प्रशांतदादा जगतापांचा अभिमान आहे. नरवीर गोदाजी जगतापांचा वारसा खऱ्या अर्थानं ते सांगतात, कारण तो वारसा हा निष्ठेचा आहे. आणि आम्ही सगळ्यांनी इथं येण्याचं कारण एवढंच आहे की प्रशांत दादा ज्या ज्यावेळी मगाशी सक्षराताई म्हटली ती गोष्ट खरी आहे की ज्या ज्यावेळी इथं सत्तेकरता स्वार्थाकरता पन्नास खोक्यांकरता विकले गेलेले की ते गद्दार तुम्ही आम्ही उघड्या डोळ्यानं बघितले. पण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता या मातीमध्ये संघर्षानं उभा असणारा माणूस म्हणजे प्रशांत दादा जगताप आहेत. आणि म्हणून तुम्हा आम्हाला त्यांच्या पाठीशी समर्थपणे तेवढ्याच ताकदीनं उभं राहायचं आहे. कारण समोरचा उमेदवार हा कोणत्या पक्षाचा आहे हे मला माहित नाही, कारण मी येत असताना तुम्ही आता सगळे मॅग्नम चौकामधून आलात. मॅग्नम चौकामध्ये एक बोर्ड लागलाय, जाऊन बघा, ट्रॅफिक प्रचंड जाम आहे आणि समोर तिथं बोर्ड लागलाय. मी जाहीरपूर्वक जाणीवपूर्वक बघत होतो, त्या मॅग्नम चौकामध्ये जो फ्लेक्स लागलाय त्या फ्लेक्सवर उमेदवाराचा फोटो आहे आणि उमेदवाराचं चिन्ह आहे, चिन्हाखाली लिहिलंय हे चिन्ह न्यायप्रविष्ट आहे, म्हणजे ज्याचा काही भरोसा नाही आहे. आणि वरती मी बघितलं की वरती किमान आता आमच्या प्रशांत दादा पक्षाचे नेते आहेत, त्या पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा या ठिकाणी फोटो आहे, जयंत पाटील साहेबांचा फोटो आहे. मी तिथं बघितलं घड्याळाचं चिन्ह लावलंय आणि वरती फोटो बघितला तर मोदी साहेबांचा आहे. अरे किमान ज्या पक्षाची उमेदवारी घेतली किमान त्या पक्षाच्या नेत्याचा फोटो तरी व्यवस्थित लावायचा होता. अरे ज्यांना जे आपल्या पक्षाचे होत नाहीत, जे पवार साहेबांचे झाले नाहीत, जे जयंत पाटील साहेबांचे झाले नाहीत, जे या हडपसरचे झाले नाहीत, माझ्या माता भगिनींनो बांधवांनो ते तुमचे सुद्धा होणार नाहीत. आणि आमची भगिनी ज्या पद्धतीने बोलली ना सक्षराताई की पंधराशे रुपये, अरे पंधरा लाख देणार होते, पंधरा लाखाचा प्रवास पंधराशे रुपयावर यांनी आणून ठेवलाय ना. आता तुम्हाला माझी विनंती आहे की जब जब आता ज्या ज्यावेळी मौका मिळेल ना त्या त्यावेळी हिशोब पूर्ण करायचा आहे आणि हिशोब पूर्ण करण्याकरता वीस तारखेला ज्यावेळी मतदान करायला जाल त्यावेळी तुतारी वाजवणारा माणूस या समोरील चिन्ह दाबून आदरणीय प्रशांतदादा जगताप यांना प्रचंड मतांनी विजयी करा एवढी विनंती करतो. बोला रामकृष्ण हरी.